मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. मित्रांनो, Manusmriti हा प्राचीन हिंदू धर्मग्रंथ, ज्यामध्ये मानवी जीवनाचे विविध पैलू, धर्म, समाज आणि नियमांचे वर्णन आहे. या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायामध्ये चार वर्णांची निर्मिती, त्यांची कार्ये आणि ब्राह्मणांची श्रेष्ठता याबद्दलचे विचार मांडलेले आहेत. यापूर्वी सुद्धा आपण याचा एक पहिला भाग बनवलेला आहे आणि या ग्रंथावर नव्या दृष्टिकोनातून प्रकाश टाकणाऱ्या मोरेश्वर महादेवराव देशमुख म्हणजेच मो म देशमुख यांच्या Manusmrutiवर नवा प्रकाश या ग्रंथाच्या पाचव्या प्रकरणातील संदर्भावर आज आपण चर्चा करूया. या व्हिडिओमध्ये आपण Manusmrutiच्या पहिल्या अध्यायातील महत्त्वाचे सत्तावीस श्लोकांपैकी श्लोक क्रमांक अठ्ठावन्न, एकोणसाठ, सत्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, शहाण्णव, शंभर, एकशे एक, एकशे सहा आणि एकशे सात यांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकांमध्ये वर्णव्यवस्थेचा उगम, चार युगांची व्याख्या आणि समाजातील प्रत्येक वर्णाचे महत्त्व किंवा जी काही परिस्थिती आहे ते स्पष्ट करण्यात आलेले आहे. ते सुद्धा लेखकांच्या भाषेत जसेचे तसे आपण सांगणार आहोत. तर ग्रंथातील पृष्ठ क्रमांक अडोतीस ते बेचाळीस पर्यंतचे वाचन, श्लोकांचं विश्लेषण आणि त्यामागील ऐतिहासिक व तात्विक विचार समजून घेण्यासाठी आपल्याला आमंत्रित करतो. चला या महान ग्रंथाचे किंवा या ग्रंथातील जी काही मुद्दे असतील त्याचे अंतरंग उलगडून पाहूया. श्लोक क्रमांक अठ्ठावन्न, इद शास्त्र तु कृत्वासो मामेव स्वय मादितः विधिवदग्राह्य मास मरीच्यादि स्वः मुनीना. याचा अर्थ आहे, त्या ब्रह्मदेवाने हे शास्त्र तयार करून प्रथम ते विधिवत मला शिकविले, त्यानंतर मी ते मरीच्यादी इतर पूर्वीच्या मुनीस शिकविले. श्लोक क्रमांक एकोणसाठ, एतदोड्यं भृगुशास्त्र श्रावयिष्यत्य शेषतः एतद्धि मत्तोधि जगे सर्वमेषो खेडल मुनी. याचा अर्थ आहे, आता हा भृगु हे शास्त्र तुम्हा संपूर्णपणे सांगेल, कारण या मुनीने ते मजपासून संपूर्णपणे व काहीही शिल्लक न ठेवता समजून घेतले आहे. वरील दोन्ही श्लोकांवरून स्वयंभू Manu ने हे Dharmshastra भृगु ऋषी सांगण्यापूर्वी मरीचीसारख्या इतरांनाही पूर्वी सांगितल्याचे दिसून येते. तसेच भृगूस सांगेपर्यंत बराच कालावधी, कदाचित शतकेही लोटली असावीत. या काळात मरीची व त्यासारखेच Manu कडून धर्मज्ञान प्राप्त करणारे ऋषी नक्कीच हातावर हात धरून बसले नसणार. त्यांनीही जनमानसात याचा प्रचार केलाच असणार. म्हणजेच भृगुवंशीयांना ज्ञान होईपर्यंत मनुस्मृतीतील धर्मविचार, नियमांचा, रुचांचा बराच प्रचार झाला असणार. तेव्हा भृगुकुळातील ब्राह्मणांनी त्यांच्या सोयीच्या रुचा संकलित करून मनुस्मृतीची संहिता तयार केल्याचे दिसून येते. आता ही सोय कशी करून घेतली ते पुढील श्लोकातून पाहूया. श्लोक क्रमांक सत्याऐंशी. सर्वस्यास्य तु सर्गस्य गुप्त्यर्थस्य महाद्युतिः मुखबाहुरापज्जान्ना पृथक् कर्माण्यकल्पयत. याचा अर्थ आहे, त्या तेजस्वी परमात्म्याने सृष्टीच्या रचनेसाठी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांची कर्मे वेगवेगळी सांगितली आहेत. ती पुढीलप्रमाणे. श्लोक क्रमांक अठ्ठ्याऐंशी. अध्यापन मध्ययन यजन्य याजन्य तथा दान प्रतिग्रह चैव ब्राह्मणा नाम कल्पयत. याचा अर्थ काय आहे पहा. ब्राह्मणांना शिकणे, शिकविणे, यज्ञ करणे, यज्ञ करून घेणे, दान देणे, दान घेणे अशी सहा कामे नेमून देण्यात आलेली आहेत. श्लोक क्रमांक एकोणनव्वद. प्रजाना रक्षण दानमिज्याध्य यनमेवच विषयेष्व प्रसक्तिश्च क्षत्रियस्य समासतः. याचा अर्थ आहे प्रजेचे रक्षण करणे, दान देणे, यज्ञ करणे, शिकणे आणि विषयासक्त न होणे ही क्षत्रियांची कर्मे आहेत. श्लोक क्रमांक नव्वद. पशूना रक्षण दानमिज्याध्ययनमेव च वणिक्पथ कुसिद्धच्च वैश्यस्य कृषिमेवच. याचा अर्थ आहे पशुपालन करणे, यज्ञ करणे, दान देणे, अध्ययन करणे, व्यापार करणे, व्याज घेणे, शेती करणे ही वैश्यांची कामे आहेत. श्लोक क्रमांक एक्क्याण्णव. एकमेव तु शूद्रस्य प्रभु कर्म समादिशत एतेषामेव वर्णाना शुश्रूषामन यया. याचा अर्थ आहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या तिन्ही वर्णाच्या लोकांची मनपूर्वक सेवा चाकरी करणे केवळ हे एकच काम कर्म परमेश्वराने शूद्रांना नेमून दिले आहे. चारही वर्णांना परमेश्वराने दिलेली कार्य पाहता Manu चा परमेश्वर किती अन्याय होता हे दिसते. त्याचबरोबर क्षत्रियांवर प्रजेच्या रक्षणाची अवघड कष्टाची व कटकटीची जोखमीची कामगिरी टाकली आहे. वैश्यांनाही पशुपालन करणे, शेती करणे आदी काबाड कष्ट दिले आहेत आणि शूद्रांना तर तिन्ही वर्णाच्या सेवेचे ढोर मेहनतीचेच काम दिले आहे. एवढेच नव्हे तर ते करताना त्रास होत असला तरी तोंडातून चकार शब्द काढण्याचे स्वातंत्र्यही हिरावून घेतले आहे. त्याचवेळी ब्राह्मणांना मात्र लवमात्र कष्टाचे काम सांगितलेले नाही. म्हणजेच ब्राह्मणाने त्याचे उपजीविकेसाठी काहीही कष्ट न करता त्याला सन्मानाने पोचण्याचे कार्य तिन्ही वर्णांकडे सोपवले आहे.
हे कार्य या वर्णांनी कोणतीही तक्रार न करता करावे म्हणून परमेश्वरानेच असे सांगितले असे ठासून सांगत देवाला ही झेंडी लावली आहे. श्लोक एकोणनव्वदमध्ये विषयासक्त न होणे असे क्षत्रियांवर बंधने घातले आहे. असे बंधन अन्य तिन्ही वर्णांवर नाही. यावरून मनुष्या काळी क्षत्रियांच्या लैंगिक वासना प्रबळ असाव्यात. शिवाय ते अंगापिंडाने धष्टपुष्ट असल्याने भटब्राह्मण स्त्रिया त्यांच्याकडे आकृष्ट होत असाव्यात व हेही त्यांच्या मोहात पडत असावे. त्यामुळे वर्णसंकर टाळण्याचा प्रयत्न म्हणून असे बंधन घातले असण्याची शक्यता दाट शक्यता आहे. कारण वैश्य कबाड कष्ट करणाऱ्या, शूद्र गलिच्छ काम करणाऱ्या, त्यामुळे त्यांच्याकडे आकृष्ट होण्याचा संभव अतिशय कमी. परंतु भटब्राह्मण स्त्रिया सुखलोलुप, गौरवर्णी, नीटनेटक्या असल्याने त्यांच्याकडेच आकृष्ट होण्याचे प्रमाण क्षत्रियात जास्त असावे. इतर वर्णीय स्त्रियांच्या बाबतीत हा प्रकार असता तर भृगुवंशी ब्राह्मणांना त्यांचे काही सोयरसुतक नसल्याने असे बंधन घालण्याची गरजच नव्हती. त्यामुळे क्षत्रियांनी विषयासक्त न होण्याचे बंधन ब्राह्मण स्त्रिया डोळ्यासमोर ठेवून घातले असण्याची शक्यता प्रबळ शक्यता आहे. श्लोक क्रमांक ब्याण्णव. ऊर्ध्व नोर्भेमेध्यतरः पुरुष परिकीर्तितः तस्मान्मेध्यत्यम त्वस्य मुख्यमुक्त स्वयंभुवा. याचा अर्थ आहे पुरुषाचे संपूर्ण शरीर पवित्र असले तरी बेंबीच्या वरील शरीराचा भाग जास्त पवित्र आहे व तोंड त्याहून अधिक पवित्र आहे असे स्वयंभू मनूने सांगितले आहे. ब्राह्मण का सर्वश्रेष्ठ आहेत हे सांगण्यासाठीच या श्लोकाचे प्रयोजन आहे. ब्राह्मण तोंडातून आल्याने ते इतरांपेक्षा जास्त पवित्र ठरतात. याच श्लोकाचा वेगळा विचार केला तर क्षत्रिय बाहूतून तोंडापेक्षा खालच्या अंगातून उत्पन्न झाल्याने ब्राह्मणांच्या तुलनेत काही अंशी का होईना पण अपवित्र ठरतात. श्लोक क्रमांक शहाण्णव. भूताना प्राणिना श्रेष्ठा प्राणिना बुद्धिजीविनः बुद्धिमत्सु नरा श्रेष्ठा नरेषु ब्राह्मण स्मृतः. याचा अर्थ आहे चराचर विश्वामध्ये कीटक, त्याहून बुद्धीचा थोडाफार वापर करणारे प्राणी श्रेष्ठ. अशा बुद्धिमान पशुमध्ये मनुष्य श्रेष्ठ व मनुष्यामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ मानलेले आहे. या श्लोकात निर्विवादपणे ब्राह्मणांचे श्रेष्ठत्व तिन्ही वर्णाच्या माथी मारल्याचे दिसून येते. मग ते ब्राह्मण वृत्तीने नीच घृणित कर्म करणारा असला तरी हेच स्मृतिकाराचे वैशिष्ट्य आहे. श्लोक क्रमांक अठ्ठ्याण्णव. उत्पत्तिरेव विप्रस्य मूर्तिधर्मस्य शाश्वती स हि धर्मार्य मुत्तुत्नो ब्रह्मभूयाय कल्पते.
याचा अर्थ आहे ब्राह्मणाच्या शरीराची उत्पत्ती म्हणजेच त्याचे शरीर हेच धर्माचे अविनाशी शाश्वत शरीर होय. ब्राह्मण धर्माकरताच उत्पन्न झाला असल्याने तो मोक्षाचा अधिकारी आहे. यात ब्राह्मणाचे शरीर म्हणजेच धर्माचे शाश्वत शरीर असे सांगून ब्राह्मण जर प्रसन्न झाला तर प्राणीमात्रास मनुष्यास जन्ममरणाच्या फेऱ्यातून वाचविणारा मोक्ष देऊ शकतो असे सूचित करून इतर वर्णीयांनी ब्राह्मणाला प्रसन्न ठेवण्यासाठी दहशत निर्माण केल्याचे दिसून येते. श्लोक क्रमांक शंभर. सर्वस्व ब्राह्मण स्वेदः यत्किंज्विजगति गतम श्रेष्ठेनाभिजनेनैदं सर्व वै ब्राह्मणोत्ति. याचा अर्थ या जगामध्ये जे काही पदार्थ, वस्तू, धनसंपत्ती आहे ती सर्व ब्राह्मणांचीच आहे, कारण कुलीनता आणि श्रेष्ठता या गुणांमुळे त्या सर्वांना ग्रहण करण्यास, भोगण्यास तोच योग्य आहे. श्लोक क्रमांक एकशे एक. स्वमेव ब्राह्मणो भुङ्क्ते स्वे वस्त्रे स्व ददाति च आनृशंस्याद ब्राह्मणस्य भुज्यते हितरे जना. याचा अर्थ ब्राह्मणाने दुसऱ्याकडून अन्न, वस्त्र किंवा काहीही घेतले तरी हरकत नाही, कारण ते सर्व ब्राह्मणांचेच असते. दुसरे लोक जे अन्न वगैरे खातात ते निव्वळ ब्राह्मणांच्या कृपेनेच असते. वरील तिन्ही श्लोकात तर Manu ने कमालच केली आहे. तिन्ही वर्णाच्या मालमत्तेचे हक्कच ब्राह्मणांना देऊन टाकले. एवढेच नव्हे तर क्षत्रिय, वैश्य आदी जे मोठ्या कष्टाने अन्नधान्य उत्पन्न करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात ते त्यांच्या कष्टाचे फळ नाही तर ब्राह्मणांच्या कृपेनेच खातात, पितात असे सांगून शूद्र वैश्यांसह क्षत्रियांनी केलेल्या कष्टांची कवडीचीही कदर करीत नाही आणि शासनास तर या प्रवृत्तीच्या लोकांचाच भरणा असल्याने तिन्ही वर्णाच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरी त्यांना फरक पडत नाही. Manusmriti चा असर जो आजपर्यंत चालू आहे तो असा, असे लेखक नमूद करतात. श्लोक क्रमांक एकशे सहा. इंद स्वस्यन्यन्य श्रेष्ठमिद बुद्धी विवर्ध नम इंद यशस्य मार्युष्यमिर्द निश्रेयस्य परमः. याचा अर्थ मानवाचे कल्याण करणारे, बुद्धी वाढविणारे तसेच आयुष्य वाढविणारे व मोक्षाला नेण्यास सहाय्यक असलेले हे शास्त्र आहे. श्लोक क्रमांक एकशे सात. अस्मिन् धर्मोऽखिले नोक्तो गुणदोषोच्च कर्मणाम चतुर्णामपि वर्णानामाचारस्यैव शाश्वतः.
याचा अर्थ हे संपूर्ण धर्म सांगितलेले हे शास्त्र आहे. योग्य व अयोग्य कर्माची इष्ट व अनिष्ट फळेही सांगितलेली आहेत व चारही वर्णाच्या लोकांचा परंपरा प्राप्त आचारही सांगितला आहे. श्लोक एकशे सहामध्ये या शास्त्राचे लाभ सांगून श्लोक एकशे सातमध्ये हे Dharmshastra असल्याचे पुन्हा प्रतिपादन केले आहे. चारही वर्णाच्या परंपरेनुसार प्राप्त होणारा आचारही सांगितला असल्याचे सांगून त्यातील नियम हे सर्वसाधारण नियम नसून धर्मनियम असल्याचे ठासून सांगितले आहे. जरी Manusmruti त ब्राह्मण सोडून तिन्ही वर्णाचे कल्याण करणारे, बुद्धी वाढविणारे, आयुष्य वाढविणारे काहीही नसले तरी खोटं बोल पण रेटून बोल अशी Manu ची पद्धत आहे व हीच वृत्ती आजच्या मनुवाद्यांमध्येही प्रकर्षाने आढळून येते. मित्रांनो, अशा प्रकारचे विचार हे Manusmruti वर नवा प्रकाश या मो म देशमुख यांच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. ते लेखकाचे जसेचे तसे आपण इथे वाचन केले आहे. लेखकांचा परिचय म्हटल्यास मोरेश्वर महादेवराव देशमुख, जन्म एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, इसापूर, जिल्हा नागपूर, पोलीस उपअधीक्षक, सेवानिवृत्त असा यांचा परिचय या पुस्तकामध्ये दिलेला आहे, जो आपण पाहू शकता. तर मित्रांनो, Manusmruti च्या पहिल्या अध्यायातील चार वर्णांची निर्मिती आणि त्यांची कार्य यामागील तात्विक विचार, समाजव्यवस्थेचा पाया आणि ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र यांच्या भूमिकांचे वर्णन आज आपण तपशीलवार पाहिले. मोरेश्वर महादेवराव देशमुख यांच्या Manusmruti वर नवा प्रकाश या ग्रंथाने या विचारांना नव्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा मार्ग दाखवला आहे. विशेषतः श्लोक क्रमांक अठ्ठावन्न, एकोणसाठ, सत्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, शंभर, एकशे एक यासारख्या श्लोकांनी या अध्यायातील विचार त्यांनी अधोरेखित केले आहे आणि श्लोकांचा अर्थसुद्धा आपल्याला समजून सांगितलं आहे. Manusmruti मधील हे विचार केवळ तत्कालीन समाज व्यवस्थेपुरते मर्यादित नाहीत, तर ते आपल्या इतिहासाचा आणि सांस्कृतिक वारशाचा एक भाग असून आपल्याला जुन्या काळातील जी काही व्यवस्था होती त्या व्यवस्थेची माहिती देणारे आहेत. या विचारांवर चर्चेला प्रोत्साहन देणे आणि त्याचा सखोल अभ्यास करणे ही आपली जबाबदारी आहे. तर अशा प्रकारे आपण हा अध्याय इथेच संपवणार आहोत. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.